मी सांगते मी सांगते ह्याचं सांगा पण सांगू मी
काय नाही
हा नाही ब्लॉग एंड करत, चला.
सांगते.
नाही एंड
हां
हा तर आता मला भूक लागली आणि मी मागवलं आहे मॅकडॉनल्ड्समधून बर्गर,
नाही करायचं आहे.
हां
तो हा दाखवायचा, त्याच्यानंतर एंड करायचं.
ते पण तुम्हाला दाखवतो. हा त्यानंतर मी एंड करेन बस, ठीक आहे.
हां हे बनवतो, जेव जेव चल नाही आम्हाला नको आहे, मला भूक नाही, जेवायचं नाही. आणि आता बोलतो मला भूक लागली. मग
मग आता भूक लागली ना, मगाशी मला भूक नव्हती, पोट फुल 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 होतं.
मग ते तरी पण देत होतो ना तुला आमलेट बनवून. हे
नमस्कार मित्रांनो, आता ब्लॉग सुरुवात करतो. आता आता वाजले साडे अकरा. जेवण वगैरे या लोकांचं झालं आहे, मी नाही जेवलं, माझं मन नाही आज जेवायचं, कंटाळा आला, मन नाही पण पाहिजे.
नाही मन नाही पण पाहिजे त्याला कुरकुरे.
पण आता भूक लागली मला, तेव्हा भूक नव्हती, आता मला भूक लागली, काय माहीत नाही. बट
बाबू शांत राहा पप्पा.
हे बघा इथे बाबूची मस्ती चालली आहे. बाबूला पेंग येते अशी, असं असं करतोय, पण झोपायचं नाही त्याला, खेळायचं आजी बरोबर, आमच्या बरोबर. आता पण त्याचं लक्ष इकडेच आहे. हा बाबू काय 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 करतोय तू? झोपत का नाही बाबू?
चला ओला करायचं
डोळे बघ कसे झोपलेले आल्यासारखे. हम्म ह्याची मस्ती अशीच चालू होते गाईज. रोजचं त्याचं असंच आहे, रात्री उशीर पण जागा राहतो आणि नंतर मग सकाळी मग सकाळी ना साडे दहा पावणे अकरा पण असं पेंगत राहतो आणि नंतर मालिशचा टायमिंग होतो त्याचा असं आहे.
एकान पण झोप वाढ.
त्या इकडे नको आणू, मी ए सी लावतो जरा.
हा आता आमच्याकडे नाही आता राहील तो गप्प राहणार, झोप गेली त्याची.
मम्मी काय करते इथे?
काम
काय काम करतेस का तू? काय कचरा मारतेस?
काय करू
हम्म?
काय करू नाही
कचरा मारते? हा मारून घे, चल कचरा, चल.
काय करू?
हम्म?
अरे मग चालू आपली काम, आपल्याला पण काम आहे ना अजून.
हो हो हो
मग आवरून झोपायला पाहिजे ना लवकर.
हो बाळा झोपूया चला.
झोपायचं.
हम्म.
काय?
बाबू झोपला तर आपल्याला झोप देईल ना.
अरे तो झोप सकाळपासून झोपलाय, दुपारी झोपलाय.
हो
हम्म. मगाशी ते पेंग्या काढत होता,
अरे कधी कधी करायचं मग दुपारी.
मगाशी बसून बसून पेंग्या काढत होता
कोण
बाबू. आणि कोण
पहिल्याच त्यांनी झोप हलवली की नाही बघ ते बघ.
बाबा मस्ती करतोय बघा. हा बघा बघा बघा, लक्ष बघा त्याचं, इथेच आहे माझ्याकडे लक्ष आहे.
तर ते कर
बाबा
ते
काय करतो तू? पंखा बंद केला तर काय? पंखा बंद नाही केला, बंद नाही करायचा पंखा. दिवस दिवसभर काही पंखा चालू पाहिजे त्याला, कंटिन्यू चालू पाहिजे.
मग पंखा बंद नाही करत, दोन्ही पंखे चालू ठेवायचे, दोन्ही
काही असो तरी पंखा त्याला चालूच पाहिजे असतो, काही करो म्हटलं पंखा चालू पाहिजे.
पंखा चालूच पाहिजे.
असाच मस्ती करत राहतो. बसूया जरा खाली.
ते सांग उद्यापासून काय
<laughs>
रिक्षात आलो. हे.
बाबा ए जयाज जयांश
जश बाबा कधी काय होतात जशराज जश जशा जश जयान जयांश नाही बोलत, जयान.
काय जसरच नाही, जयान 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 कर, जयान बोलतात, जयान, जयांश नाही बोलत, जयान. पप्पाने नवीन नाव काढलं जयान.
आजोबांनी.
हा
हा बघितलं झोप घालायचं त्याला.
आता झोपणार नाही, आता मस्ती करणार आहे तो. जो तो मगाशी असा पेंगत होता दोन वेळा, दोन वेळा पेंगला, माझ्या अंगावर पण झोपला आणि आता मम्मीकडेच झोपणार तो.
नाही आयशीकडे गेले झोपे, आयशी आयशी झोपवतो. हम्म.
आणि जसं जसं मोठं होतो ना आणि त्याचा चालू झालाय मस्ती. बाबा गाईस हा बघा अजून पण बाबू झोपला नाही, खेळण्यात चाललाय त्याचा, अजून पण मस्तीच करतोय. बाबा झोप घालून आणि खेळतो.
झोप घालवला आणि खेळतोय.
आता वाजलेत बघा बारा, हे बघा हे बघा वाजलेत बारा रात्रीचे आणि अजूनपर्यंत त्याचं झोपायचं काय नाव नाही.
जर पाच दहा मिनिटं पण नाही झोपला तो. दोन वाजवला तो. नाही झोप आली त्याला.
झोप आली आहे पण त्याला मस्ती करायची आहे, खेळायचं आता मूड आला खेळायचं.
खेळायचं त्याला.
त्या आजीला पण झोप येते, सगळ्यांना झोपावं,
मला जागच नसते काय माहिती.
तुझी गाडी बंद कर.
सगळं बंद केलं.
जाग नसते बिलकुल मला.
चालू.
दोन वाजता झोपली नाही, मला जाग नाही अजिबात. सकाळशिवाय जाग नाही. नाव दमवतो मला पुरा.
दमा हा हो बोलतो बघ.
हो दमवतोच, घ्यायला लावतो ना.
बाबा काय काय करतो तू?
मग तुझ्याकडे
काय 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 बाबू काय काय काय
त्याला खेळ खेळायचंय, ते परतायचंय त्याला, परतायचंय ते.
ब्लॉग बनवणार नंतर. हा सोनल कचरा मारतोय, आवरा झोपायची तयारी चालली आहे. बाबू झोपला नाही म्हणून कोणच झोपला नाही, सगळे जागे. बाबा झोपा आता.
तो तो कुशीवर होते ते.
हम्म हे बघा गाईस कुशीवर होतोय बाबू. बाबूची मस्ती, बाबूला एकदम मस्ती मस्ती करत पाहिजे.
त्याला खेळायचं ना, ते खेळायचं ना, कुशीवर
आता बारा रात्रीचे बारा वाजता काय खेळायचं बाबू तुला आता?
खेळायचं नाही, ते कुशीवर होतोय तो.
त्याला थोडी टाइम पाहिजे.
हं?
ते टायमिंग माहिती आहे, रात्र दिवस काय माहिती नाही.
त्याला थोडी टाइम पाहिजे.
रात्र दिवस माहिती नाही तुझ्या, रात्र दिवसच्या चक्करमध्ये आम्हाला झोप नाही होणार मग काय.
साईडला गेलाय तो, कुशीवर जायचं बघ. त्याला असं ठेवलं पाहिजे, त्याच्यावर नाही होतं ना ते.
हां त्या नका ठेवा आता, मी तुला तेच बोलणार होतो, ते याच्यावर नाही ठेव, नका ठेवतो.
नाही ते मोठं प्लास्टिक घेऊन त्याला कपडा घालून ठेवायला पाहिजे.
काय सोनल त्याच्यावर ठेवून अर्थच नाही का आता?
ते आतलं प्लास्टिक आहे. हा
त्यावर म्हटलं ठेवून काय अर्थच नाही आता.
हो आता ना.
मोठं प्लास्टिक घालून आहे ना ते वरचं आहे ना आतमध्ये.
हम्म, हम्म.
खालीच ठेवलं पाहिजे.
हम्म.
ती सगळं बाकीसारखी घाबरते. मुंगी आहे, हे आहे, ते आहे. मुंगी कुठे तुला दिसली काल ह्याच्यावर?
हम्म.
हां, नाही नाही, ह्याच्यावरती, कपड्यावरती का कुठे.
त्याच्या बाबूवर चालू होती. आधी बघून येत जा.
नाही, कपड्यावर नाही, त्याच्या मांडीवर.
मग मांडीवर होती?
हा.
अरे मेलेली असेल.
मेलेली होती की जिवंत होती?
पहिले होते.
मेली होती तर ठीक आहे, त्याच्यात वजनानेच मरत ती मुंगी. पंखा नको लावू, पाच मिनिटं थांब.
अरे हा, सॉरी.
गाईज पंखा नाही लावायचा, आवाज येतो कॅमेऱ्यामध्ये म्हणून. आता पंखा लावायला काय नाही. आता ते ए सी लावला होता त्यामुळे एवढं काय गरम नाही होतं, थंड आहे. ह्यांना गरम होतं, ह्यांना आणि ह्यांना, ह्यांना आणि माझ्या बाबूला, माझ्या बाबूला आणि हिला, दोघांना पण गरम नाही होतं. ह्याला बाबूला पण आणि बा-, बाबूच्या मम्मीला पण. ह्या कशी फिरते बघा.
पाणी शब्द पाण्याची बॉटल किती होती.
काय
पाणी प्यायचे ना तुला.
हा पाणी पित राहता. गाईज सोनलचा रिपोर्ट आलेला आहे, रिपोर्ट चांगला आलेला आहे आणि वाईट पण आलेला आहे.
काय चांगलं,
चांगला काय, चांगला पण नाही आला, वाईट पण नाही आलेला.
काय चांगलं, काय चांगला.
चांगला म्हणजे आहे, आला ते कळेल तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, मी सांगेन तुम्हाला काय झालं ते.
पुढच्याच वेळेस होणार ना.
आता मी जास्त रिव्हील नाही करत, पहिले थोडंसं डॉक्टरला वगैरे दाखवतो आणि मग नंतर मग तुम्हाला आम्ही सांग मी सांगेन तुम्हाला.
डॉक्टरांशी बोलून.
असं झालेलं आहे. आजच संध्याकाळी मी जाऊन घेऊन आलो रिपोर्ट येताना ऑफिसवरून. ते इथे बाबूचे खेळणं चालू आहे आणि ते आजी पण झोपते आणि मी पण झोपतोय, सगळेच झोपतोय. काय सोनल,
हम्म.
तू काय करते तिकडे?
चार्जिंगला लावून तिथे ना हे मशीन ती बरं पडतं.
काय हम्म, लावून ठेव चकडे.
तो काय कुशीवर होते, सतत झाला त्या कुशीवर.
हम्म.
हम्म. पण ते जागा पाहिजे त्याला.
हम्म. हे बघा सोनल आता इथे मम्मी बाबू इथे काय आमची त्रि त्रि तीन त्रिकोण बनला आहे काका. हे बघा मध्ये बाबू आम्ही तिघं बसलो इथे. काय
लाईट पाहिजे अजून.
नाही ठीक आहे, दिसत दिसत नाही बरोबर.
ठीक आहे, ओके.
ओके ना,
का दिसतं बघू असं कर. हम्म, थोडा काळोख वाटतो. हम्म, लाईट पाहिजे.
लाईट लगा, लाईट लगा, जल्दी लाईट लगा.
तिकडची लाव.
इकडे बरोबर दिसतंय. हा ती लाव ना, पेंडिंग नाही.
ही पेंडिंग आहे.
पेंटिंग आहे काय?
पेंडिंग आहे काय?
पेंटिंग काय काम नाही ते पेंटिंग.
पेंडिंग काय काम नाही पेंडिंग. तिला आली झोप गाईज,
तिथे झोपेची आले.
हा हा
झोपेच आलाय. तर चला गाईज जाता आता ब्लॉग मी जास्त मोठा नाही करत. भाऊ पण झोपला नाही, त्याला झोपायला पाहिजे. ब्लॉग ठेवून झोपायला पाहिजे, नाही तर मग सोनल परत सोनलला आणि मम्मीला दोघांना पण झोपायला पाहिजे आणि मला पण झोपायचं आहे.
मला का झोपायचं आहे?
तुला पण झोपावं लागेल.
मी झोपले उठतच नाही.
<laughs> तर चला guys, आजचा ब्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनल
का पुढचं दाखव ना.
दाखव.
काय काय पुढचं दाखव.
पुढचं दाखव.
दाखव पण आता अचानक त्याला भूक लागली आहे, मी सांगते.
हां
हा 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 अचानक त्याला बारा वाजता भूक लागली आहे.
हा, अचानक ह्याचं सांगायचं सांगायचं सांग.
ते पण ना.
मी सांगते मी सांगते ह्याचं सांगा पहिल्यांदा मी
काय नाही.
हा नाही ब्लॉग एंड करत, चला.
सांगते.
नाही, एंड
हा.
हा तर आता मला भूक लागली आणि मी मागवलं आहे मॅकडॉनल्ड्समधून बर्गर,
नाही करायचं आहे.
हा.
तो हा दाखवायचा, त्याच्यानंतर एंड करायचं.
ते पण तुम्हाला दाखवतो. हा त्यानंतर मी एंड करेन बस, ठीक आहे.
हा.
हा.
हा बघा हे बघा, हे
आम्ही दुपार संध्याकाळी
बारा वाजता तुला खायला लावा.
ही बायको नाही आहे माझी.
सांगितलेलं.
बारा वाजता तू खायला लावा हे करत आहे.
हा, मी सांगते ना, मी सांगते.
हा घे.
नऊ नऊ वाजता आम्ही सांगितलेलं त्याला की भाकरी बनवतो, जेव जेव चल. नाही, आम्हाला नको आहे, मला भूक नाही, जेवायचं नाही. आणि आता बोलतो मला भूक लागली. मग
मग आता भूक लागली नाही, मगाशी मला भूक नव्हती, पोट फुल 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 होतं.
मग ते तरी पण देत होतो तुला आमलेट बनवून.
आता मन झालं तर काय करू.
मग तुझं ते क्रेविंग रात्री होतं ते.
हम्म. ते आता काय आजी बरोबर राहून नाही, बाबूच्या आजी बरोबर राहून झालंय.
मग मी नाही, मला बर्गर पहिले नाहीच खायची, तुझ्यामुळे तू सवय केलीस ती मला.
तर काय चला तर गाईज सॉरी, तर गाईज बर्गरवाला बर्गर येऊ दे, मग तुम्हाला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो, तोपर्यंत ना बघतो मी.
शक्ती हे बाजार येते.
तर चला थोड्या वेळानंतर भेटू. तर काय ते बघा बर्गर आणि फ्रेंच फ्राईज आत्ता आणले बघा. मम्मी आहे इथे, सोनल आहे, खायला बसणार आता सगळेच. झालं? ऐ दाखवलं? खुश? ऐ
हम्म, खुश राहा.
खुश खुशा खुशामदी.
खुशा? खुश खुशी खुशामदीद.
खुश राहा. बारा वाजता बारा वाजता तू काही खाणारच.
हा, आता फोन द्या.
हा चल बस तू पण.
हा, तर तू खा आता, मला बाबा भूक लागली पहिला.
हा हा ठीक आहे चालेल.
मग मी खाईन.
काय?
तर चला गाईस आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. हे दाखवायचं होतं या लोकांनी जबरदस्ती दाखवायला सांगितलं, मी त्यांना नव्हतं दाखवणार पण दाखवायला सांगितलं, ठीक आहे.
हं.
तर चला आजचा ब्लॉग इथपर्यंत इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा ब्लॉग फेसबुकवर बघताय तर फेसबुकवर मला फॉलो करायला विसरू नका आणि तिथे पण लाईक नक्की करा. तर चला बाय, आजचा ब्लॉग नक्की बघून जा इथपर्यंत. चला बाय.